नमस्कार मित्रांनो, तर आज खूप म्हणजे वाईट वाटतंय आणि का वाईट वाटतंय ते तुम्हाला नक्कीच मी सांगणार आहे. तर वाईट ह्या गोष्टीचं वाटतंय की दादा जेवण करा नाहीत आणि दादा मनाला वाटन तसं पहिल्यावानी खाय नाहीत. दादाला हाताला धरून बाथरूमला न्यायला लागतंय. बाथरूमला धरून आंघोळीला तुम्हाला सांगतो, सकाळी हाताला धरून बसावलं, आंघोळीला घातली. अशा बऱ्याच गोष्टी तुम्हाला सांगतो व्हायला लागल्या दादाच्या बाबतीत. दादा आता म्हणतात माझं काही खरं नाही. दादा सहज बसलं तरी दादाचा हातपाय थरथर कापत्यात. आता तुम्ही तर बघा बघा, ह्या बघा, ह्या बघा, पाय पाय बघा कसं, पाय बघा थरथर कापतोय हा का, बघितलं का? आणि आपा बसल्यात हिथं, आपा बसल्यात दादापाशी, आपा बसल्यात कुचमून. दादा वेगळंच काहीतरी आपाला बोलायला लागले ते, मी आता राहतच नाही, मी असंच करतो, मी आता हीच झालो. छको साबण नास करू नको, अंगाला लावायची नुसतं हाताला चोळू नको, नीट करा आंघोळ्या. जेवणच करा नाही, जेवणच. अहो आपा, जेवण आहे का नाही दादाला?
हाय.
मग जेवण करणार बरं. कोमलने काल गरा शिरा करून दिला, हा का अजून शिरा तसाच आहे. दादासाठी तुम्हाला सांगतो शिरा केला, लापशी केलेली असते, हा का शिरा खाल्ला एवढा तेवढा.
कोमल हातरून टाक.
कोमल, लापशी केली का दादाला?
ते काय करायचं आता, ते लाडू दिला खायला, चहा करून दिला.
लाडू दिलं, बिस्किट दिलंय, चहा दिलाय. आता खाऊन तुम्हाला सांगतो बसल्यातही. आणि दादानी विषय म्हणजे दादा तुम्हाला सांगतो इथं गावात एक जणापाशी ॲप्स पैसे ठेवत होतं, 10-5 रुपये आपलं, 1000 500 कवा 200 रुपये एका दुकानदारापाशी ठेवत होतं सासून. दादा म्हणतात त्या दुकानदाराकडनं पैसे आणा आणि तुम्हाला वाटेन ती करा. आजपर्यंत दादाचा रुपया कोणीही घेतलेला नाही. दादाचं दादालाच, दादापाशीच. दादा लागत असं तुम्हाला सांगतो घ्यायचं खर्चायला, हे करायचं, कमी जास्ती पडलं आपल्याला जेवढं होतंय तेवढं आपण करायचो.
हातरून टाकलंय.
टाकलं.
हा हा.
हातून टाकलं.
हा.
याशीनचं काय?
हातून टाकलं का?
टाकते या.
याशीनकडे किती पैसे आहेत मधला?
15.
15,000 आहेत होय, बर.
सांगितलं केशव.
बर बर.
असून द्या. त्या दुकानदाराकडे 15,000 आहेत म्हणतात, आणा म्हणतात, काय करायचं ते करा. दवाखान्यात चला म्हणलं तर दवाखान्यात काय येणार. फक्त प्रॉब्लेम काय आहे, जेवण करणार, बाकीचं काहीच नाही. दादाला टॉनिक आणलेली, तुम्ही गेल्या व्हिडिओ तर बघितलं, टॉनिक आहे, सगळ्या गोष्टी त्या. पण दादा जेवणच करणार. आता त्याला मी तर काय करू सांगा आपा तुम्हीच. होय आपा?
कुठं गेला?
हो.
हा.
जेवण करा ना आता मी काय करू सांगा तुम्ही. तुम्ही परत मला मला म्हणा का की दादा गळाटलं आणि दादाला हे झालं आणि ते झालं.
आता कोण बघतंय दादाला ना तर तुझ्याशिवाय आणि माझ्याशिवाय.
हा हा, तुम्ही पोरग या, परत माझ्यावर काय टेपर तुम्हाला सांगतो येऊ नका. मला तुम्हाला सांगतो कोण काय म्हणलेलं जमणार नाही. मग मी आहे आणि तुम्ही आहे.
तुझ्याकडे काय चुकी आहे तेव्हा?
तुम्ही म्हणजे आपल्याला कोणी काय बोललेलं हे सण होणार नाही. कोमल, ते ते दादाचं घर जाडून घेऊन हातरून टाकून दे ग दादा.
टाकलं का हातरून?
हा. बरं.
ते शटर हे नेऊन ठेवते कटाड्यावर तिथं.
तिथं पाणी, तिथं ठेव पाणी. नाही.
ग बस. तो दीदीला आंघोळ घाल, जा. दीदीला आंघोळ घाल, जा जा. चल चल, दीदीला आंघोळ घालू आपण. तुम्हाला काय म्हणतात नेमकं दादा? आपा दादा काय म्हणतात तुम्हाला?
काय म्हणतात, तू जाऊ नको तिकडं.
कुठं? बारामतीला. मग नका की जाऊ, कशाला जाताय?
मी कुठं जातोय तेव्हा?
आणि गेल्यावर
मी नाही जात.
तो काय काय करते बघ जा पिले. सर सर सर, मी व्हिडिओ बनवतोय. काय करतोय मी? तू काय करतोय? अंगावर उड्या मारतोय. सर जर जर तिला साबण द्यायचा. त्या साबण असते का पूर्ण कपड्याला लावताय अंगाची साबण? कपडे साबण नाही वय तिथं. लागलाय दोन दोहायला तुम्ही.
मला अंगातून पडायचं.
काय करायला सांगितलंय?
चला.
माणूसच लागतंय आता पेशल असं हाताला धरून चला ये ना व्यवस्थित. पहिल्या म्हणजे दादा नाहीतर चक्कर मारायला गावात जायचं का नाही पटका पिटका घालून, तसं आता पटका पिटका घालायला तुम्हाला सांगतो जात नाही तर. काय अवघड आहे का नाही आता सांगा.
हम्म.
काय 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 बिले?
हाताला धरलं.
दादाच्या हाताला धरलं एवढं. दादाला चला येणार रो बाबू.
सोडा चपल्या तिथं.
तिथं कोपऱ्यात ठेवला साबण.
सर.
सोडा हे.
नका, मी टाकून देते. अरे मी टाकून देते साबण.
बैल दादाच परिस्थिती आता बिकट झालेली. हा.
तिकडं नाही मग खाली द्यायचं जा आता.
जा की टाकून याचा लिंबा खाली, जा टाकून याचा पळ. कसं व्हायचं आणि काय व्हायचं, माझ्या डोक्याला तर नुसतं सनी ताप आहे बाबा. घरनं तर हाला ये नाही, कुठं कुठं जाता येत नाही.
भाकर खाल्ली का? भाकर खाल्ली का?
दादाने आपा गेल्या वेळेस तुम्हाला सांगतो इकडे की दादानी गेल्या वेळेसच गावातल्या घरनं लाडू श्रीप सगळं तुम्हाला सांगतो इथं आणले.
होय खवा.
गेल्या वेळेसच काहीच ठेवलं नाही गावात.
हं. आओ काय?
आपाची देवदेवासाठी म्हणजे जागरणासाठी आपाची तुम्हाला सांगतो चालली जोरदार तयारी. आपाने लाईट ओढून घेतली. परत तुम्हाला सांगतो इथं खडी टाकली, बघितली का दारात खडी टाकून आपाने ओके मध्ये तुम्हाला सांगतो घरातलं नुसतं मस्त पैकी पुढे येऊन तुम्हाला सांगतो कुठं गादी गोळा करून ठेवली दिवाणवरची, फ्रीज तुम्हाला सांगतो हलवा हलवी केली. लय का आपाने काम म्हणजे तुम्हाला सांगतो आपाला दमच नाही इथं आल्यापासून, नुसतं हातापायाचं नुसतं तुम्हाला सांगतो गळटून गेल्यात आपाचं.
काय गळटून गेल्या ते दादाने मध्ये राडा घातला.
हा.
दादा म्हणतात माझं काय खरं नाही, मी मरणारच आहे, तू जाऊ नको, पोरं गोळा कर.
पोरं गोळा कर.
मग काय तर. काय यायला.
नाही दादाचा का आजार काय आहे का दादाला?
दादाला खायला भरपूर आहे, सगळं भरपूर आहे, फक्त हातपाय गळातल्या.
आजार आहे का काय?
काय नाही. दवाखान्यात चल म्हणलं, दवाखान्यात मी म्हणतात मोकार पैसे कशाला घालवतो.
अहो दवाखान्यात नाही ना, दवाखान्यातलं सगळं गोळ्या औषध सगळं घरात आहे ना. आता जेवण करा त्याला कोणी काय करायचं, टॉनिक बी खाय नाही तर काहीच करा नाही तर मी काय आता काय करायचं अजून? अजून काय आपल्याच्यानं कमी पडतंय का? हम्म? जे करतंय त्यालाच माहिती असतं शेवटी काय आहे ती. पण का आता सगळंच जिथल्या तिथं असल्यावर तुम्हाला सांगतो माणसाने खाल्लं पिल्लं पाहिजेत, नाही खाल्लं तर तुम्हाला सांगतो अशक्तपणा वाढणारच. आता खात नाही त्याला काय करायचं? हा.
आता जेवढं बघायचं, एक मित्र आठवड्याला येतोय दादाकड, दादाची गाठ घेऊन जातोय, कमी जास्त बघून जातोय या.
तुम्हाला कोण काय म्हणतंय?
सांगतोय त्यातलं र.
तुम्हाला कोण काय म्हणलंय का?
तुझा फोन आला की लगे येतो का नाही?
तुम्हाला कोणच काय म्हणलं नाही.
मध्ये तू बेळगावला गेला, 3 दिवस दादापाशी राहिलो.
होत आहे की?
राहिलो का नाही?
होत आहे की?
तू यायचा म्हणलं दुसऱ्या दिवशी, मी आदल्या दिवशी गेलो का तर तू यायचा होता म्हणून. पुन्हा 2 दिवस राहिले की पुन्हा आज काल आलो.
नाही बरोबर.
हा.
तुम्हाला कोण काय म्हणतंय आपा? हा?
तू सांग.
काय लोक म्हणते की मला बाबा की दादाला तू सांभाळत नाही. हा?
ते लोकांच्या तोंडाला हात लावा येतोय का? आपण करतोय ते करतोय.
तर असून द्या मित्रांनो, चला जसं असेल तसं, जेवढं आपल्याच्या प्रयत्न होते तेवढं आपण चांगलेच करत असतोय. आपल्याला वाईट जमत बी नाही आणि करणार पण नाही. त्यामुळं व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मित्रांनो, बाय.